कॅमेरामॅन आपण कव्हर करा.
मराठी गीत गाईल कुठलाही मराठी गाणं कोणीच नाही मराठी गाणं.
कुठल्या प्रकारची पावती नाही. चला जरा सहकार्य करा.
कुस्ती, आरोग्य शिबिर व सांस्कृतिक कार्यक्रमांची अनोखी दंगल आज आपल्या या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वामध्ये होते ते आपले आदरणीय संदीपदादा माळी.
मित्रांनो आता आपण चाललेलो आहे मोठी बैला बघायला. मोठी बैला सुद्धा आले असतील मित्रांनो. आज भव्य दिव्य उसाटणे अड्ड्यामध्ये शर्तींचा जंगी अड्डा आहे. तर मित्रांनो जाऊया महादेवाची नंदी बघायला मोठे मोठे. चला कंटिन्यू राहा बघत तुम्ही. आपल्या सोबत आपला राजादा पाटील यांचा मुलगा आहे बघा. आपले दादा सुद्धा इथे आलेले आहेत. दादा कुठचे गावचे आहेत? काय नाव आहे? मित्रांनो बघा आदई गावातील महादेवाचे नंदी आहेत बघा, तुफान आणि दर्या. दादा काय शर्यत जमलाय का? जमलाय का? कोण आहे समोरचा जोड? ओके, ठीक आहे, नंतर भेटूया तुम्हाला. बघा बघा इथे समोर तुम्हाला दिसत असेल आपला जयदादा यांचा पन्नास पन्नास चे धावून पाहू शकतात तुम्ही. समोरच महादेवाचा नंदी आहे. इथे आता सध्या आराम करीत आहे बघा. सर्व मित्रमंडळी इथे आता उपस्थित आहेत बघा. थोड्या वेळात तुम्हाला शर्यत पण देखील पाहायला भेटणार आहे बघा. बघा आता सध्या तो शांत उभा आहे. समोर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पाहू शकतात तुम्ही, फेमस बैल पाहू शकतात. चला जाऊया आता तिकडे. खूप फेमस बैल बैल आहे बघा, महादेवाचा नंदी पाहू शकतात तुम्ही. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी समोर मित्रांनो पाहू शकतात रायफल. आज मित्रांनो मुंबई नगरीमध्ये आपण त्यांचं स्वागत करूया बघा. लांबून आलेला आहे. समोरच तुम्हाला दिसत असेल कृष्णा आहे एक हजार एक राहुलदादा पाटील यांचा पाहू शकतात. आज मित्रांनो उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये उपस्थिती लाभली आहे बघा महादेवाच्या नंदीची बघा. आता मित्रांनो सध्या शांत रीतीने उभा आहे बघा, पाहू शकतात तुम्ही. आणि बाकी मित्रमंडळी पण तिकडे बसलेली आहेत.
मित्रांनो बघा इथे एक आणखीन एक बैल आहे, एक हजार एक पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा आपले वरिष्ठ मंडळी आल्यात बघा. हे आपले धनाभाऊ म्हात्रे दादांची पण उपस्थिती लाभली आहे बघा इथे. अरुणदादा पाटील दादा सुद्धा आल्यात आज उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये. आणि मित्रांनो आपल्या गावातील महादेवाची नंदी आहेत. आता मित्रांनो आपण आहे उसाटणे अड्ड्यामध्ये, हा मुंबईचा फेमस अड्डा आहे मित्रांनो. आता शर्यत खेळायला आपले महादेवाची नंदी घेऊन चाललेले आहेत बघा.
तेव्हा जेव्हा आपल्याला कुठे बसायचं असतं किंवा थांबायचं असतं तेव्हा त्यांचा फार्म हाऊस आपल्यासाठी एनी टाइम.
मित्रांनो बघा, आता आपण सुट्टीवरती आलेलो आहे बघा उसाटणे अड्ड्यामध्ये आपण, आणि आपला मित्र पण आले धनेश पाटील बघा, शर्तींची मजा घ्यायला. मित्रांनो, मोठ्या मोठ्या गाड्या बघायला भेटेल तुम्हाला. हा राजा पावरची पण गाडी मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सुद्धा आलेला आहे. थोड्या वेळाला शर्यत लागेल, दाखवतो तुम्हाला सुट्टीचा थरार.
तुफान
मामा आतूनच दे रे.
राहू दे, काय एवढा सुटला तर.
बोल. आम्ही इथं खालीच आहे अजून.
दाब दाब दाब, हे स्वागत, हे दाब ना त्याला, तू थांब ना तिथं. होय मित्रांनो बघा, चिक्या शेडाला आहे फोर एक्स फोर एक्स.
गाडचं. मित्रांनो बघा, आताच गुलाल घेतलेला आपल्या जोडीने बघा. मित्रांनो बघा, आपल्या शेट लोकांच्या जोडीने गुलाल घेतल्या बघा उसाटणे अड्ड्यामध्ये बघा. बालदी पण भेटलेली आपल्याला मित्रांनो, मेन बालदी. पैसे पण भेटल्यात, पैसे पण भेटल्यात बघा. मित्रांनो बघा, आपण आज उसाटणे अड्ड्यामध्ये आलो होतो. जवळपास मित्रांनो तीन तास आपण थांबलो होतो, जोड्या सोडतो तिकडे. मित्रांनो आपल्या शेठ लोकांची जोडी आहे बघा, आताच गुलाल घेतलाय. मित्रांनो आज आपण उसाटणे अड्ड्यामध्ये आलो होतो. मित्रांनो तुम्हाला सुट्टीचा थरार पाहायला भेटेल. मोठी मोठी बैलांची शूट घेतलेली आहे, नक्कीच पहा. मथुरची पण आहे मित्रांनो, चिक्या आहे, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सुद्धा आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये. शर्यत जिंकलेली मित्रांनो. जोडी आहे एक हजार एक. आणि मित्रांनो आता आपण जाऊया घरी. आजचा ब्लॉग इथेच समाप्त करूया. अशाच नवीन व्लॉगमध्ये भेटूया. चला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.